जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा नगर येथील कांदा बाजार भाव आजचे म्हणजे मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज राहुरीमध्ये कांदा आवक 19,032 पिशवी कांदा आवक होती. बाजारभाव 500 ते 5200 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. एक नंबर कांदे 11,579 पिशव्या या 4205 ते 4800 रुपयाने विकल्या गेल्या. तर दोन नंबर 5651 पिशवी या 3005 ते 4200 रुपयांनी विकल्या गेल्या. तीन नंबर 1744 पिशवी ही 500 ते 300 रुपये या भावाने, 3000 रुपये या भावाने विकली गेली. तर गोल्टी कांदा 2000 रुपयापासून 4200 रुपयापर्यंत विकला गेला. 5200 रुपयाने 7 गोणी, 5100 रुपयाने 33 गोणी, 5000ने 11 गोणी, तर 4800 रुपयाने 31 गोणी विकल्या गेल्या. 4700 ते 4800 या दरम्यान 576 गोणी विकल्या गेल्या. 4600 ते 4700 या दरम्यान 1944 गोणी विकल्या गेल्या. 4500 ते 4600 या दरम्यान 2621 गोणी विकल्या गेल्या. तर 4400 ते 4500 या दरम्यान 3099 गोणी विकल्या गेल्या. 4300 ते 4400 या दरम्यान 2032 गोणी, 4200 4300 दरम्यान 1307 गोणी, 41 4200 दरम्यान 1531 गोणी, 4000 ते 4100 दरम्यान 1497 गोणी, 3500 ते 4000 या दरम्यान 1568 गोणी, 3000 ते 1000 या दरम्यान, 3000 ते 3500 दरम्यान 1055 गोणी, 2000 ते 3000 दरम्यान 880 गोणी, तर 500 ते 2000 या दरम्यान 864 गोणी विकल्या गेल्या. धन्यवाद.